प्रत्येक माणसाच्या आयुष्यात सुंदर दिसण्यामागे त्याचं दात महत्त्वाचे असतात. त्यामुळे दाताची काळजी घेणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे नाशिक रोड पंचक्रोशीतील प्रसिद्ध दंतरोगनिदान तज्ज्ञ डॉक्टर सोनिका चंदा या अनेक वर्षांपासून दातांच्या डॉक्टर म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांनी लावलेल्या छोट्याशा रोपट्याचं आता वटवृक्षात रूपांतर झालं. नुकतेच डॉक्टर सोनिका चंदा यांच्या स्माईल एक्सेल या दवाखान्याचं शानदार उद्घाटन संपन्न झालंय. यावेळी मराठी सिनेमा क्षेत्रातील प्रसिद्ध अभिनेत्री अश्विनी महांगडे, गुरुतुल्य एक हजार आठ महामंडलेश्वर रघुनाथ महाराज, देवप्पा देवबाप्पा माऊली धाम त्र्यंबकेश्वर आश्रम अर्थात फरशीवाले बाबा यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्घाटन संपन्न झाले. डॉक्टर सोनिका चंदा या गेल्या वीस वर्षांपासून दंतवैद्यक म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्या अनुभवाच्या जोरावर प्रसाद डेंटल क्लिनिकच्या माध्यमातून डॉक्टर चंदा यांनी आजवर हजारो रुग्णांवर उपचार केलेत. त्यामुळे स्माईल एक्सेल या नाविन्यपूर्ण आणि अत्याधुनिक फ्रँचायझीच्या स्वरूपात आपल्या सेवेत नवे रूप देत आहेत. स्माईल एक्सेलचे प्रमुख डॉक्टर सुजित परदेशी आणि डॉक्टर रीना परदेशी यांनी मोलाचं सहकार्य लाभलंय. नाशिक रोड मुक्तिधाम मागे नव्यानं सुरू झालेल्या डॉक्टर सोनिका चंदा यांच्या स्माईल एक्सेल क्लिनिकमध्ये सर्व प्रकारच्या दंतोपचारापासून ते सौंदर्यवर्धक विशेष उपचारांपर्यंत सेवा उपलब्ध आहे. यामध्ये दाताची स्वच्छता, दात पांढरे करणे, root canal, T M joint, smile designing सह इतर उपचार येथे करून मिळतात. केवळ मोठ्यांसाठीच नव्हे तर लहान बाळांच्या दातांवरही उपचार करण्याची सुविधा येथे उपलब्ध आहे. तसेच इम्पोर्ट्स आणि डेंटर्स यांच्या आरोग्य आणि जीवनशैलीत सकारात्मक बदल घडावेत. इस्माईल स्माईल एक्सेल हे केवळ दंतचिकित्सा केंद्र नसून रुग्णांच्या चेहऱ्यावर आत्मविश्वासपूर्वक हास्य निर्माण करते. आणि उद्घाटन प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवरांचा डॉक्टर सोनिका चंदा यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
हजार अकरापासूनची पेशंट आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी एकटीच म्हणजे ट्रीटमेंट घेते असं नाही, तर माझे बरेच नातेवाईकसुद्धा जवळजवळ जळगावपासून तर मुंबईपासून, मुलगी माझी मुंबईला राहते, तिलासुद्धा मी इकडे दाखवलं. मॅडमची ट्रीटमेंट खूप छान असते आणि त्यातल्या त्यात त्या जेव्हा आपल्याला म्हणजे आल्यानंतर, त्यांच्याकडे आल्यानंतरच आपल्याला असं दुखणं कमी वाटतं की माझे दात दुखत होते की नाही, कारण त्या बोलतानाच त्यांची जी भाषा आहे ती खूप गोड भाषा आहे आणि त्या गोड भाषेमुळे त्यांच्याकडे पेशंट आपोआपच वळले जातात आणि त्यांची सर्व्हिस खूप छान आहे. त्याच्यामुळे बरंच गिऱ्हाईक इथे सुद्धा वाढतील पेशंट आणि भरभराटी मॅडमची होईल एवढं नक्की.
शरीराचा असतो आणि त्याच्याशिवाय आपल्याला सगळ्या गोष्टी पुढच्या ज्या जीवनाचा जो मेन गाभा जो आहे तो दात, आणि त्या दातावरती आपण जेवण आणि त्याच्यावर पुढचा फ्युचर अवलंबून असतं.
Hundred percent.
तर काय सांगाल, नवीन नवीन जे जे मुलं येतात, तरुण येतात, मुलं असतात किंवा मुली असतात, तर त्यांनी काय आपल्या दातांची काळजी घेतली पाहिजे, थोडक्यात सांगा.
बिलकुल. हा प्रश्न खूप चांगला आहे आपलं. दात हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे शरीराचं, अगदी मान्य आहे. इसलिए नहीं की मैं डेंटिस्ट हूँ, पण हा सगळ्यात Thank you.
नाही, नाही, तुम्ही कुठल्याही भाषेत बोलू शकता. कुठल्याही भाषेत.
चला, कुठल्या भाषेत काय प्रॉब्लेम.
Thank you.
काहीतरी बोलत होते.
दातांना.
दात.
हां, दात हा शरीराचा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. सगळ्यात सगळ्यांना असं मान्य नाही आहे, तुम्ही असं म्हणताय, पण हा सगळ्यात मोठा निग्लेक्टेड पोर्शन पण आहे शरीराचं.
बरं.
काळजी घेणं हे महत्त्वाचं आहे. डेंटिस्टला नक्की व्हिजिट द्यायची दरवर्षी. एक व्हिजिट असली म्हणजे आपल्याला समजेल की अ, दात कुठलं नवीन कीड लागते की नाही लागते. हा प्रोसेस असा आहे की स्लो मुव्हिंग आहे. जसं डायबिटीज असतं, आपली आता बी पी आहे, ते आयुष्यभर आपलं जसं पिच्छा नाही सोडत. तर जर आपण दातांची काळजी नाही घेतली, शरीरातलं जो अ, जो हमारे खाने पीने की जो प्रक्रिया है, शुरुआत हमारे मुंह से होती है. अगर वही स्वस्थ नहीं है तो आगे शरीर कैसे स्वस्थ रहेगा? बस
Thank you madam.
आणि मला मला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट वाटते जी तरुण पिढीला सांगण्याची गरज आहे ते म्हणजे अ, जर व्यसनच नाही केलं तर दात हे निरोगीच राहतील.
उतना ही कहना चाहूँगी.
सो त्याच्याकडे लक्ष द्या. <laughs> Thank you.
सगळ्याच.
मी अश्विनी महांगडे आणि आज आली आहे मी नाशिकमध्ये स्माईल एक्सेलच्या उद्घाटनासाठी. आणि आजचा दिवसही खूप छान आहे कारण आज महावीर जयंती आहे आणि त्याचंच औचित्य साधून आज या अ, शाखेचं इथे उद्घाटन झालेलं आहे आणि अतिशय आनंद होतोय. माझ्यासाठी फार महत्त्वाची गोष्ट आहे कारण स्माईल एक्सेल अ, या टीमचा एक भाग म्हणून मी अ, गेले काही दिवस काम करते आणि त्याचमुळे मला नाशिकमध्ये माझ्या आवडत्या शहरात येण्याची संधी मिळाली आणि डॉक्टर सोनिका चंदा मॅमशी ओळख झाली. अ, मला असं वाटतं की त्यांच्याकडे बघूनच स्माईल एक्सेल म्हणावं म्हणावंसं वाटतं, इतक्या त्या छान स्माईल देत आहेत. त्यांच्याकडे बघूनच पेशंट म्हणाले पाहिजेत स्माईल एक्सेल. सो खूपच आनंद होतोय. अ, सोनिका मॅम, तुम्ही सांगा की तुम्हाला कसं वाटतंय, कारण ही फार मोठी जबाबदारी आहे नाशिककरांसाठी आणि अ, लोकांनी इथे यावं पेशंट्सने आणि हसत इथून बाहेर जावं, यासाठी तुम्ही काय सांगाल?
अ, मी एवढंच सांगेन की मी बेस्टमध्ये बेस्ट ट्रीटमेंट द्यायचा प्रयत्न करेन. हा clinic world class treatment facility provide करू शकतो आपल्याला. अ, सगळ्या पेशंट्सना बरं वाटेल इथे, सगळे स्माईल एक्सेल करून जातील अशीच माझी अपेक्षा राहील.
Yes yes.